कुरुंदवाड नगरपालिका निवडणूक महायुतीतील सर्व घटक पक्षांना घेऊन राजर्षी शाहू आघाडीच्या माध्यमातून लढवण्यात येणार आहे. नगराध्यक्षपदासाठी माजी नगराध्यक्षा मनीषा डांगे या उमेदवार असतील, अशी घोषणा आमदार राजेंद्र पाटील यड्रावकर यांनी पत्रकार परिषदेत केली आहे. कुरुंदवाड इथं आयोजित पत्रकार परिषदेत बोलताना आमदार यड्रावकर पुढे म्हणाले की केंद्रात आणि राज्यात महायुतीचं सरकार असल्यामुळे कुरुंदवाड शहरात सुद्धा महायुती राजर्षी शाहू विकास आघाडीचे उमेदवार असणं गरजेचं आहे. सर्वच उमेदवार निवडून येतील यात काही शंका नाही. मनीषा डांगे उच्च शिक्षित व अनुभवी आहेत, त्यामुळे त्यांची उमेदवारी आम्ही फायनल केली आहे. राजकारणाच्या पलीकडं सर्वच कार्यकर्त्यांचं जिव्हाळ्याचं नातं आहे. कार्यकर्ता नेत्याचं ऐकतो आणि नेता कार्यकर्त्याचा ऐकतो, असं एक संघपणे आम्ही काम करत आहोत. निवडणुकीत एका पदावर एकालाच संधी मिळते, त्यामुळे आज मनीषा डांगे यांची नगराध्यक्षपदाच्या उमेदवारीची घोषणा केली आहे. त्यांच्या मागे सर्वांनी एकजुटीनं उभं राहून त्यांना विजयापर्यंत पोहोचवायचं आहे. भविष्यात देखील कुरुंदवाडचा विकास साधायचा आहे. कुरुंदवाड शहरातील पर्यटन स्थळाचा विकास करून शहराच्या विकासासाठी यापुढे सर्वांना सोबत घेऊन काम करणार असल्याचं सांगितलं. याप्रसंगी बोलताना सावकार मादनाईक म्हणाले की महायुती राजर्षी शाहू विकास आघाडीनं सर्वांना संधी उपलब्ध करून दिली आहे, त्यामुळे सर्वच उमेदवार विजयापर्यंत पोहोचतील याची खात्री असल्याचं सांगितलं. यावेळी बोलताना माजी आमदार उल्हास पाटील म्हणाले की राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी शिरोळ तालुक्याच्या सर्वांगीण विकासासाठी मोठं सहकार्य केलं आहे. त्यामुळे सर्वांनी मिळून एकजुटीनं निवडणूक लढवण्यासाठी आम्ही एकत्र आलो आहोत. त्यामुळे सर्वच सर्वगुण संपन्न उमेदवार आहेत आणि ते निवडून येतील असा विश्वास व्यक्त केला आहे. याप्रसंगी जवाहर पाटील, चंद्रकांत जोंग, नगराध्यक्षपदाचे उमेदवार मनीषा डांगे, रमेश बुजुगडे, ॲडव्होकेट विजय जमदग्नी, बाळासाहेब गायकवाड यांनी पत्रकार परिषदेत आपली मतं मांडली. या पत्रकार परिषदेस मिलिंद साखरपे, भाजपचे मिलिंद भिडे, शीतल गतारे, संजय नांदणे, धनपाल पोमाजे, रामदास मधाळे, लियाकत बागवान, बाळासो दिवटे, महावीर पोमाजे, फारुख जमादार, किरण आलासे, उदय डांगे, दीपक गायकवाड, श्रीकांत माळी, शरद आलासे यांच्यासह पदाधिकारी उपस्थित होते. कुरुंदवाड प्रतिनिधी, मराठी S news.